वाल्याचा वाल्मिकी होतो जर योग्य साथ, आधार, संस्कार लाभला तर. पण वाल्मिकीचा वाल्या व्हायला सुद्धा वेळ लागत नाही जर पाठीशी सावरणार कुणी नसलं तर. एक गोष्ट लक्षात घ्या, वर्तमानपत्रात एकदा एक जाहिरात आली होती. अत्यंत निरागस, अत्यंत निर्मळ, ज्याच्या चेहऱ्यावर दुःखाचा लवलेश नाही, निरागस आहे, अशा एखाद्या व्यक्तीचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा. तो फोटोग्राफर विचार करत बसला, इतका निखळ, निर्मळ, निरागस चेहरा आणायचा तरी कुठून? सगळे सतत अंगावर धावून आल्यासारखे क्रोधी, रागिष्ट, कोपिष्ट, निरागस निखळ चेहरा आणायचा कुठून? आणि मग त्याच्या लक्षात आलं, नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ असेल, त्याच्या चेहऱ्यावर कुठलीच वाईट भावना नसते, कुठल्याच वाईट गुणांचा स्पर्शही त्याला झालेला नसतो, अत्यंत निखळ, निर्मळ, निरागस असतं ते. बस एखाद्या नुकत्याच जन्मलेल्या मुलाचा आपण फोटो काढूया. त्यांनी अशा एका नवजात बाळाचा फोटो काढला, स्पर्धेला पाठवला, त्याच्या फोटोला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. 25 वर्ष उलटली त्याच्यानंतर. 25 वर्षानंतर वृत्तपत्रात पुन्हा एक स्पर्धा आली. अत्यंत क्रूर, अत्यंत हिंस्त्र, ज्याचा चेहरा बघितल्यावर सगळ्या दुर्गुणांचा सहवास आहे असं वाटावं, इतका वाईट चेहरा, त्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा. त्या फोटोग्राफरला परत प्रश्न पडला. हल्ली माणसं समोर आले की हसतात, किती मायाळू, किती दयाळू असं वाटतात, आणि पाठ फिरवली की पाठीमागनं शिव्या द्यायला सुरुवात करतात. सगळे मुखवटे धारण केलेले. खरा क्रूर, खरा हिंस्त्र असा चेहरा मला मिळणार तरी कुठून? त्याने बराच वेळ विचार केला आणि विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की एखाद्या तुरुंगात असा कैदी असेल ज्याने आयुष्यभर वाईटच कामं केलीत, पापाचा जो धनी आहे, ज्याच्या चेहऱ्यावर हिंस्त्र क्रूर भाव आहेत, असा चेहरा मला फक्त तुरुंगात मिळेल. तो एका तुरुंगात गेला आणि अत्यंत क्रूर कैद्याचा फोटो त्यांनी काढला आणि तो स्पर्धेला पाठवला. त्याच्या याही फोटोला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं, 1 लाख रुपये. त्या फोटोग्राफरला असं वाटलं की हे बक्षीस माझ्या एकट्याचं नाही, ज्याच्या चेहऱ्याचा फोटो काढला त्याचं सुद्धा हे बक्षीस आहे. त्यांनी त्या 1 लाखातले 50,000 रुपये बाजूला काढले आणि तो तुरुंगात त्या कैद्याला भेटायला गेला. त्याला सांगितलं, तुझ्या चेहऱ्याचा फोटो काढला म्हणून मला 1 लाखाचं बक्षीस मिळालं, मी तुला तुझा हिस्सा द्यायला आलोय, तुझा फोटो होता म्हणून बक्षीस मिळालं, हे 50,000 घे.